उपमुख्यमंत्री ajit pawar हे त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे नेहमीच चर्चेत असतात. मात्र याच स्पष्ट वक्तेपणामुळे कधी कधी ajit pawar अडचणीत आल्याचंही पाहायला मिळतंय. आताही तसंच घडलंय. baramati तील एका कार्यक्रमातील भाषणादरम्यान आपल्या कामांबद्दल निवेदन घेऊन आलेल्या कार्यकर्त्यांवर अजितदादा संतापल्याचं पाहायला मिळालं. यावेळी बोलत असताना तुम्ही मला मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झालात, मला काय तुम्ही सालगडी केलंय का, अशी मिश्किल टिप्पणी अजितदादांनी केली. मात्र याच वक्तव्यावरून मात्र अजितदादांवर विरोधकांकडून जोरदार टीका होते. पाहूयात ते वक्तव्य नेमकं काय आणि त्यानंतरचं प्रत्युत्तर.
अरे तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय झालं काय मला?
आपला जय जयकार का होतो? मतदार आपल्याला निवडून देतात म्हणून ना. त्या मतदाराला राजा का म्हणतात? मतदार राजा का म्हणतात? मतदारच सगळं ठरवतं. एवढे जर तुम्हाला सत्ता मिळाली ती कोणामुळे मिळाली? मतदारांमुळे मिळाली. मग तुम्हाला एवढं काय राग यायला झालं की ते मी काय तुम्हाला विकत घेतलंय का, मी काय सालगडी आहे काय? मग तुम्ही काय संस्था नाही का राजे आहात? हा मतदारांचा अपमान आहे. लोकशाहीमध्ये मतदार हा जनता जनार्दन असं म्हणतो, मतदार राजा असं पण म्हणतो, ते उगाच म्हणतो का?